आज दीप अमावस्या. आज घरातले सर्व दिवे स्वच्छ धुवून पुसून त्यांची पूजा केली जाते. दिव्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून दोन, पाच, सात किंवा अकरा कणकेच्या दिव्यांनी ओवाळावं. आपल्या घरातील लहान मुलं किंवा मुलींची पूजा करून त्यांच्यावरूनही हे कणकेचे दिवे ओवाळावे. त्यांच्या उज्ज्वल भविष्य आणि निरोगी उदंड आयुष्याची प्रार्थना करावी. मुख्य दरवाजाबाहेर कणकेचा चारमुखी दिवा लावावा आणि त्यात काळे तीळ व मोहरीचे किंवा तिळाचे तेल टाकावे आणि देवांना नमस्कार करून त्यांचे आभार मानावे. तसेच आजच्या दिवशी पितरांचे तर्पण करायचे असते. त्यासाठी नैऋत्य दिशेला म्हणजे साऊथ वेस्टला कणकेचा तीळ टाकून दिवा लावायचा आहे. असं म्हटलं जातं, आजपासून पित्र पितृलोकातून आपल्याकडे येण्याचा प्रवास सुरू करतात. ओम पितृदेवताय नमः म्हणत पितरांचा नमस्कार करावा व त्यांचे आभार मानायचे, कारण त्यांचे आशीर्वाद आपल्यासाठी फार महत्त्वाचे असतात. तसेच घराच्या ईशान्य कोपऱ्यालाही कणकेचा साधा दिवा लावायचा. आज गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे लाल कापडात तांदळाचे अकरा किंवा एकवीस अखंड दाणे घेऊन चांदीचे नाणे किंवा साधे नाणे घेऊन त्याची पोटली करावी. तिची पूजा करून देवाजवळ ठेवावी. अकरा किंवा एकवीस वेळा श्री सूक्त म्हणून ती पोटली आपण जिथे पैसे ठेवतो तिथे ठेवावी, ज्यामुळे धनधान्यादी लाभ होतात. ही संपूर्ण पूजा सूर्यास्तानंतर म्हणजेच प्रदोष काळात करावी. तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या आणि श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.